नमस्कार सर्वांना. आज आपण नवीन अभ्यासक्रमातील मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील पान नंबर 12वरील म या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. तुला दिसत असलेला चित्र ओळख बरं.
मका.
बरोबर, हे मक्याचं चित्र आहे. या चित्राला जे नाव आहे त्यातील पहिल्या अक्षराचा आवाज आहे म.
म.
म. तर म मका.
म मका.
पुढील चित्र बघ, नाव सांग.
मगर.
मगर. यातील सुद्धा या शब्दातील पहिल्या अक्षराचा आवाज आहे म.
म.
पुढील चित्र बघ.
मधमाशी.
बरोबर, मधमाशी. या शब्दातील पहिले अक्षर आहे म.
म.
बरोबर. म आवाज ऐक, म अक्षर पहा, म अक्षराला गोल कर. आता तुझ्यासमोर इथे काही शब्द दिलेले आहेत, ते मी म्हणणार आहे. त्यानंतर म हा आवाज ऐक आणि म अक्षराला गोल कर. इथे एक करून दिलेला आहे मजा.
मजा.
म.
म.
म अक्षराला आवाज ऐकून गोल कर. काम.
काम.
मला गोल कर. मामी.
मामी.
आता इथे दोन वेळेस म आलेला आहे, दोन्ही अक्षराला तू गोल करू शकतेस. मासा.
मासा.
म.
म.
मला गोल कर. गरम.
गरम.
म.
म.
या अक्षराला गोल कर. मान.
मान.
म.
म.
मलम.
मलम.
म.
म.
दोन वेळेस आलेला आहे. मराठी.
मराठी.
म.
म.
मोर.
मोर.
म.
म.
कमल.
कमल.
म.
म.
मलमल.
मलमल.
म.
म.
म या अक्षराला गोल करा. गिरव, लिही व म्हण. म हे अक्षर या पद्धतीनं गिरवायचं आहे आणि त्याचा सराव करायचा आहे.